हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं छान सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आपल्याला तर माहिती आहे शरीराला कॅल्शियमची किती आवश्यकता असेल, पण जर तुम्हाला दही दूध आवडत नसेल तर कुठले पदार्थ खावे तर बघूया. कॅल्शियम हवं पण दूध दही आवडत नाही, 5 पदार्थ खा, कॅल्शियम मिळेल भरपूर, फॅक्चरचा धोका टळेल. शरीरात जवळपास 99% कॅल्शियम हाडांमध्ये असतं, 1% मांसपेशींमध्ये असतं. रोजची दगदग, कामासाठी धावपळ यामुळे शरीराला थकवा येतो. थकवा कमी करण्यासाठी शरीराला आयरन, प्रोटीन्स यासारख्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. कॅल्शियम असे एक मिनरल आहे, हे हाडांच्या आणि दातांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. या व्यतिरिक्त ब्लड क्लॉट, नर्वस सिस्टीममध्ये सुधारणा, हार्ट रेट नॉर्मल करण्यासाठी सहाय्यक ठरते. शरीरात जवळपास 99% कॅल्शियम हाडांमध्ये जमा असते, 1% कॅल्शियम मांसपेशींमध्ये असते. शरीरात कॅल्शियम कमी असेल तर काय होते? कॅल्शियमच्या कमतरतेने हाडं कमकुवत होतात आणि ऑस्टिओपोरोसिससारखा आजार उद्भवू शकतात. इतकंच नाही तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दातांच्या समस्या, रक्त कमी होणं, नखं कमकुवत पडणं, एकाग्रता कमी होणं असे त्रास उद्भवतात. कॅल्शियम दुधासह इतर डेअरी उत्पादनांमध्ये मोठ्या प्रमाणात असते, पण रोजच्या जेवणातील भाज्याही तुम्हाला कॅल्शियम देऊ शकतात. बऱ्याच जणांना हे दूध प्यायलाही आवडत नाही. हिवाळ्याच्या दिवसात कॅल्शियमयुक्त भाज्यांचा समावेश केल्यास हाडांचे त्रास टळतील, सांधेदुखीच्या समस्या उद्भवणार नाहीत. 19 ते 50 वर्ष वयोगटातील महिलांना रोज 1000 मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते, तर 50 वर्षापुढील वयोगटातील महिलांना 1200 मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. 19 ते 50 वर्षे वयोगटातील पुरुषांना 1000 मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. फक्त डेअरी प्रोडक्ट्स नाही तर शेंगा, ड्रायफ्रूट्स आणि स्टार्चयुक्त भाज्यांमध्येही मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. ब्रोकली कॅल्शियमच्या उत्तम स्रोतांपैकी एक आहे. 1 कप कच्च्या ब्रोकलीमध्ये 43 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. कोलार्ड ग्रीन्स. कोलार्ड ग्रीन्समध्ये जवळपास 35 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. सॅलडच्या स्वरूपात तुम्ही ही भाजी खाऊ शकता. यात आयरनचे प्रमाणही भरपूर असते. भेंडी. भेंडीची भाजी अनेकांना आवडत नाही, पण ही भाजी कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. भेंडीच्या भाजीत जवळपास 65 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. किवी. हाय कॅल्शियम फूडमध्ये किवी सगळ्यात वर आहे. नियमित किवी खाल्ल्याने शरीराला कॅल्शियमची कमतरता जाणवत नाही आणि हाडं मजबूत राहतात. यात व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते.
बेरीज, जांभूळ, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. तुम्ही या भाज्या सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकता. यात 20 मिलीग्रॅमपेक्षा जास्त कॅल्शियम असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असा छान सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.